नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. एकोणतीस ऑगस्टला मुंबई येथे जाऊन परत उपोषणाचा हत्यार उपसून मराठ्यांना ओबीसी प्रवर्गातून सरसकट आरक्षण मिळावं या मागणीसाठी मनोज जरांगे महारा मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे ब आंदोलनाला बसणार आहेत, उपोषणाला बसणार आहेत आणि त्यासाठी आता ते महाराष्ट्रात विविध ठिकाणी जाऊन एकोणतीस ऑगस्टला मुंबईला यायचे म्हणून सांगावा देत फिरत आहे, एकमेक लोकांशी संवाद साधत आहेत. आज सकाळी अक दहा ते अकराच्या दरम्यान धाराशिवला ते पोचणार असं त्यांच्या ऑफिशियल याच्याहून कळवण्यात आलं होतं. मात्र त्यांना अंतरवली सराटीतून धाराशिव गाठायला जवळपास एकच वाजला. त्यांचं शहराच्या एम I D सीत आगमन होताच भव्य दिव्य असं म सकल मराठा समाजानं स्वागत केलं, त्यांच्या नावाच्या घोषणा दिल्या आणि चलो मुंबई असंही नारा देत ते देत होते. मग तेथून जरांगे पाटील यांचा ताफा साईलीला या हॉटेलवर आला आणि तेथील हॉलमध्ये जिल्ह्यातील सकल मराठा समाजाशी त्यांनी संवाद साधला. आप आपण आता आरपारची लढाई लढायची आहे. मुंबईत जाऊन आपल्याला आरक्षण मिळा मिळवल्याशिवाय तेथून उठायचं नाही हे ध्यानात घ्या आणि त्या तयारीनं आपणही मुंबईला या असं त्यांनी उपस्थितांना आवाहन केलं. त्याचबरोबर तुमच्या माध्यमातून तुमच्या आसपासच्या परिसरात, ग्रामीण भागात तुमचे नेते, आमदार, खासदार, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष, माजी जिल्हा परिषद सदस्य, माजी सरपंच, सरपंच यांना पण सांगा समाजासाठी मुंबईला यायचं आहे हा त्यांना निरोप द्या आणि त्यांनाही मुंबईला घेऊनच या. आपलं पहिल्यापेक्षा पाच पटीनं यावेळेस मोठी गर्दी मुंबईत करायची आहे आणि सरकारची झोप उडवायची आहे असं त्यांनी संवाद साधताना सांगितलं आणि पत्रकारांशी संवाद साधताना ते हेच बोलत होते. मनोज जरांगे पाटील यांनी <clears throat> एवढंच सांगून ते हे नाही जमले तर आता उद्या मी सोलापूर जिल्ह्यात असेल, परवा सांगलीत असणार आहे, त्यानंतर मी फलटणमध्ये येणार, फलटणमधून भोरला जाणार आणि भोरहून अहिल्यानगरमध्ये येणार आहे. आणि हे संपलं की मग उर्वरित भागात मी एकोणतीस ऑगस्टच्यासाठीच आहे लोकात जनजागरण करण्यासाठी फिरत राहणार आहे.
एकोणतीस ऑगस्टला आपण सर्वच तिथं याल ही अपेक्षा ठेव ठेवूनच मी तुमच्याशी संवाद साधायला येत आहे आणि तुम्हीही माझा अपेक्षा भंग करणार नाही, कारण आपल्या गोरगरीब समाजातील गोरगरिबांची लेकरांचा पुढील भविष्यांचा हा प्रश्न आहे आणि त्यासाठी तुम्ही नक्की याल अशी त्यांनी साथ पण सर्वांना घातली. आपण एकोणतीस ऑग आत्तापर्यंत आपलं प्र पत्रकारांनी आपल्याला शासनाच्या वतीनं कोणी संपर्क साधला आहे की नाही असा प्रश्न विचारल्यावर त्यांनी स्पष्ट सांगितलं, आजपर्यंत तरी शासनाच्या वतीनं कोणी माझ्याशी संपर्क साधला नाही आणि यापुढेही माझीच इच्छा आता शासनाशी बोलण्याची नाही. एकोणतीस ऑगस्टलाच आपण काहीतरी त्यांच्याशी चर्चा करू असं त्यांनी ठणकावून सांगितलं. पत्रकार परिषद हे झाल्यानंतर मग मनोज जरांगे पाटील यांना मुस्लिमांचं एक शिष्टमंडळ भेटलं आणि या मुस्लिमांच्या शिष्टमंडळाने त्यांना आपला तुम्हाला पाठिंबा आहे असं जाहीर केलं. त्यानंतर संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष विजयकुमार <clears throat> घाडगे हेही त्यांच्या भेटीला आले होते. आज शक्यता धाराशिव येथेच मुक्काम करून उद्या सकाळी ते सोलापूरला पोचतील आणि सो उद्या दिवसभर सोलापूरमध्ये हे केल्यानंतर ते मग पुढं सांगलीकडं प्रयाण करतील असं दिसतंय. आज बऱ्याच दिवसांनी बऱ्याच दिवसांनी म्हणजे पाच सहा दिवसाच्या अंतरानं दुपारी जवळपास वीस मिनटं ते अर्धा तासाच्या दरम्यान जोरदार असा पाऊस धाराशिव शहरात तर पडला. तो आसपासच्याही भागात पडल्याचं लोकां बऱ्याच जणांकडून ऐकायला मिळालं. त्या पावसामुळं निश्चितच सोयाबीन आणि इतर खरीप पिकाला आधार होणार आहे. पाणी वाहण्यासारखा पाऊस नव्हता, पण पाणी जिरण्यासारखा आणि पिकाला उभारी देण्यासारखा हा पाऊस होता, एवढं मात्र निश्चित. महाराष्ट्राचे राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे धाराशिवच्या जिल्ह्यावर सात आणि आठ ऑगस्ट रोजी येणार आहेत. सात ऑगस्ट रोजी ते छत्रपती संभाजीनगर येथून धाराशिवला सकाळी अकरा ते बाराच्या दरम्यान पोचतील. मग जिल्ह्यात महसूल आणि विविध खात्याच्या बैठकी घेतल्यानंतर सायंकाळी <clears throat> भाजपच्या कार्यालयात पक्षाची आढावा बैठक घेतील. तेथून ते तुळजापूरला जाऊन तुळजाभवानीचं दर्शन घेतील आणि मुक्कामाला धाराशिव येतील. तर आठ तारखेला सकाळी ते धाराशिवहून मुरुम तालुका उमरगा येथे जातील. तेथे लातूर ग्रामीणचे भारतीय जनता पक्षाचे जिल्हा अध्यक्ष असलेले माजी मंत्री बसवराज पाटील यांनी आयोजित केलेल्या शेतकरी मेळाव्याला मार्गदर्शन करतील आणि तिथूनच ते जालन्याकडे प्रयाण करतील असा त्यांचा दौरा असणार आहे. काल आणि आज दोन राष्ट्रातील तसे महत्त्वाचे असे नेते यांचं नवी दिल्ली येथे रुग्णालयात उपचार सुरू असताना निधन झालं आहे. एक होते झारखंडचे तीन वेळेस मुख्यमंत्री राहिलेले शिबू सोरेन गुरुजी, जे की झारखंडच्या पट्ट्यातील आदिवासींसाठी त्यांनी आपलं आयुष्य खर्ची केलं. त्या आदिवासींना आपल्या पायावर उभं राहण्याचं, त्यांना सर्व ते सहकार्य करण्याची त्यांची सतत भूमिका होती. शिबू सोरेन हे काही काळ केंद्रीय मंत्रीपद होते. त्यांचं मूत्रविकाराच्या आजारानं काल नवी दिल्ली येथे गंगाराम हॉस्पिटलमध्ये निधन झालं होतं. तर चार राज्याचे राज्यपाल म्हणून काम पाहिलेले असे उत्तर प्रदेशमधील मूळचे रहिवासी असलेले सत्यपाल मलिक यांचंही आज उपचारादरम्यान नवी दिल्ली येथे निधन झालं. त्यांनी आसाम, गोवा, ओडिसा, मेघालय आदी राज्याचं राज्यपाल म्हणून काम पाहिलं. जम्मू काश्मीरचे ते राज्यपाल असताना आत्ता ते सत्तेत असलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांच्या सहकार्यांनी जे जम जम्मू काश्मीरमध्ये विशेष असं असलेलं तीनशे सत्तरवं कलम रद्द केलं, त्यावेळेस राज्यपाल म्हणून सत्यपाल मलिक हेच जम्मू काश्मीरमध्ये काम पाहत होते आणि त्यांनी या कल कलम रद्द केल्यामुळं जम्मू काश्मीरमध्ये उद्रेक होणार नाही याची काळजी घेतली होती. हे त्यांनी केलेल्या कामावरून दिसून येत आहे. या दोन्ही नेत्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.